माझी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की पहिलीच राज्य सरकारने चोवीस हजार चौरस मीटर जमीन या दीनानाथ मंगेशकरच्या घशामध्ये घातलेली आहे, या हॉस्पिटलला दिलेली आहे. आता परत सातशे पंच्याण्णव चौरस मीटर जमीन देणं म्हणजे या हॉस्पिटलला अधिकृत माणसं मारण्याचा परवाना आहे. नाल्यासाठी सरकार जमीन देत आहे, कवडीमोल जमीन देत आहे, त्याच्यासाठी त्या ठिकाणी मंत्रिमंडळात निर्णय घेतला जातो. संभाजी ब्रिगेडची मागणी आहे की राज्य सरकारने हे जी सातशे पंच्याण्णव चौरस मीटर जी जमीन देऊ केलेली आहे अजिबात देऊ नये. राज्य सरकारने तो निर्णय तात्काळ रद्द करावा, अन्यथा लोकांच्या भावनांना आणि त्यांच्या जखमांना कुरतडण्याचं काम सरकारमधली लोक करतायत. आम्हाला माहिती आहे सरकारचे आणि मंगेशकर कुटुंबाचे कसे हित संबंध आहेत, सगळे त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत, पण मंगेशकर हॉस्पिटल मात्र लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करत नाही.